सन्माननीय प्रकाशजी बोरकर यांचं स्वागत सन्माननीय प्रदीपजी बोरकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. प्रदीपजी बोरकर यांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय प्राध्यापक प्रकाशजी बोरकर, भारतीय बौद्ध महासंघ जिल्हा संघटक अमरावती यांचं स्वागत सन्माननीय प्रदीपजी बोरकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय संदीपान महाराज यांचं स्वागत करण्याकरिता मी कुंदन मेश्राम यांना विनंती करतो. कुंदन मेश्राम यांना विनंती करतो की त्यांनी संदीपान महाराज यांचं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. कुंदन मेश्राम, नावं लिहत येत असेल खाली. सन्माननीय लालचंदजी इंगोले यांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय महाराजांचं स्वागत. या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक सन्माननीय सुधाकररावजी डोंगरे. सन्माननीय लालचंदजी इंगोले यांचं स्वागत करण्याकरता मी प्रदीप पारवे यांना विनंती करतो. प्रदीप पारवे बहिणाई यांनी सन्माननीय संदीपान महाराज यांना 400 रुपये दिलेले आहेत आणि साखऱ्याचे महाराजांना पारितोषिक बक्षीस दिलेलं आहे. मी जास्त वेळ न
जगाला शांती आणि मैत्रीचा संदेश देणारे तथा जाती धर्माचे जुलमी अन्याय कायदे मोडणारे या जगातील क्षत्रिय समाजाचे राजे तथागत गौतम बुद्ध, तथागत गौतम बुद्धांच्या विचाराला शरण येऊन या जगात ऐतिहासिक धम्मक्रांती घडवून आणणारे धनगर समाजाचे राजे सम्राट अशोक. सम्राट अशोकाच्या धम्मक्रांतीनंतर या देशाला मानवतेची शिकवणूक देणारे संत कबीर, संत कबीरांच्या विचारांचा वारसा घेऊन या देशातील अंधश्रद्धा कर्मकांडावर घणाघाती हल्ला करणारे संत शिरोमणी तुकाराम महाराज.
तुकाराम महाराजांच्या विचाराला शरण येऊन आणि त्यांना गुरु म्हणून या देशाला रयतेला कल्याणकारी राज्य देणारे तथा बहुजनांच्या हाती सर्वप्रथम तलवार देऊन अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा देणारे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 300 वर्षांनी या देशात त्यांच्या समाधीचा शोध घेऊन देशात सर्वप्रथम शिवजयंती साजरी करणारे थोर समाज सुधारक राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या समतावादी चळवळीला गतिमान करणारे तथा या देशात सर्वप्रथम बहुजनांना आरक्षण देणारे कुणबी समाजाचे राजे राजर्षी शाहू महाराज. माणसाच्या मनात साचलेली घाण साफ करणारे लोकशिक्षक राष्ट्र संत तुकडोजी, राष्ट्रसंत गाडगे महाराज. ग्रामगीताचार्याच्या माध्यमातून आपलं गाव कसं स्वच्छ होईल याचा संदेश देणारे संत तुकडोजी महाराज. दलित साहित्य क्षेत्रातील धगधगता निखारा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. या देशातील महिलांना स्त्रियांची दारे उघडी करून त्यांना शिक्षण देणाऱ्या या देशातील पहिल्या महिला शिक्षिका माता सावित्री. तसेच आपल्या तालुक्याचे वैभव देशमुख आणि तमाम बहुजनांच्या हितासाठी आपल्या जीवाचं रान करून भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून आपल्याला अधिकार मिळवून देणारे शोषितांचे पीडितांचे कल्याणकारी दाते विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांना मी या ठिकाणी त्रिवार वंदन करतो. आज आपल्या नांदगाव खंडेश्वरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचाच्या माध्यमातून बुद्धिस्ट समाजाचा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मेळाव्याला उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय ज्येष्ठ नेते अनंतरावजी खडसे, तसेच या विचार मंचावर मार्गदर्शन करण्याकरिता उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय प्रकाशजी बोरकर, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा संघटक अमरावती, तसेच मुख्य मार्गदर्शिका म्हणून आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ साहित्यिका प्राध्यापक डॉक्टर सीमा मेश्राम, त्याचप्रमाणे या विचार मंचावर उपस्थित करण्याकरता आमंत्रित असलेले सन्माननीय ॲडव्होकेट सुनीलजी गजभिये, कायदेतज्ञ, माननीय मनोजजी आंबेडकर, प्रदेश अध्यक्ष महात्मा फुले सेवा संघ, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र मदनभाऊ खंडारे, तालुका अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला माझ्यासोबत प्रामुख्यानं काम करणारे प्राध्यापक पारवे सर, लालचंदजी इंगोले, गौरव साबळे, सुशील थोरात, असंख्य जण असे आहेत की त्यांनी या कार्यक्रमाला सहकार्य केलं. या कार्यक्रमाला आमच्या एका शब्दावर सन्माननीय जिल्हा परिषदच्या माजी सदस्य रत्नकलाताई मेश्राम, अक्षयजी पाटील, आमचे काका देवराजी डोंगरे पंचायत समिती सदस्य, सर्व सरपंच बंधू भगिनी यांनी सहकार्य केलं आणि तसेच या ठिकाणी ते उपस्थित सुद्धा झाले आहे. याला कोणी प्रायोजक नसून कोणी याला वर्गणी दिलेली नाही, हे पहिल्यांदा या ठिकाणी स्पष्ट करायचं आहे. दुसरी बाब म्हणून एक संकल्पना अशी आणली की आपण सर्व विविध पक्षात काम करणारे नेते मंडळी, कार्यकर्ते मंडळी आहोत. किमान आपण आपल्या तालुक्यामधून आपण 10-20 लोकांनी किंवा 20-25 लोकांनी एकत्र येऊन ज्या ज्या ठिकाणी असं वाटत असेल की या ठिकाणी अन्याय झाला त्या ठिकाणी किमान एका फोनवर, एका मेसेजवर आपण जमा व्हावं आणि त्या ठिकाणी जाऊन तहसीलदार असो, BDO असो की पोलीस स्टेशन असो, त्या ठिकाणी आपण धडक देऊन त्या ठिकाणी अन्यायाच्या विरुद्ध आपण लढावी, ही भूमिका या ठिकाणावरून स्पष्ट करायची होती. दुसरी बाब, एखाद्या ठिकाणी ऍक्सिडेंट होतो, नैसर्गिक आपत्ती होते, एखाद्याचं घर जळल्या जाते, परंतु त्या गरीब माणसाला वेळेवर कुठलीही मदत मिळत नाही. सरकारकडून त्याच्यासाठी 10,000 रुपयाची तरतूद आहे, पण वेळेवर ती मिळत नाही. अशा माध्यमातून जर समजा तालुक्यामध्ये 100-200 जर व्यक्ती तयार झाले आणि एका व्यक्तीकडून 25,000 दिल्यापेक्षा जर 50 रुपयाची मदत झाली तर अशा 200 लोकांकडून नाही निदान 20-25 हजाराची मदत होईल आणि ती मदत जर त्या गरीब व्यक्तीला त्यावेळी जर मदत मिळाली तर कदाचित करता येतं. कारण आमचे बाबत राजकारणामध्ये सांगून गेलेलं आहे की सर्व समस्येची चावी सत्ता आहे आणि सत्तेच्या माध्यमातून आपले प्रश्न सुटू शकतात. परंतु आपण सत्तेमध्ये गेलो नाही. आपले जे काही राजकीय मंडळी होती त्यांनी विविध गट पक्ष स्थापन करून त्या कार्यकर्त्यांना उद्देशून म्हटलं होतं की माझा जय जयकार केल्यापेक्षा माझे जे अपूर्ण काम आहे ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही आपल्या प्राणाची बाजी लावा. तुम्हाला मिळालेले अधिकार हे राखून ठेवण्यासाठी तुम्ही संघर्ष करा. बंधूंनो, मी आपल्याला एवढीच विनंती करेल की आपले हक्क अधिकार आपल्याला हे फुकटात मिळालेले आहे आणि मिळालेले अधिकार हे जर आपल्याला राखून ठेवायचे असेल तर त्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागेल आणि या संघर्षासाठी आम्ही तुमच्यासोबत सदैव तयार आहोत ही या ठिकाणी ग्वाही देतो आणि या ठिकाणी माझे प्रस्ताविक थांबवतो. जय भीम.